नमस्कार, गुरुमाऊली या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आपल्या देवघरामध्ये जर अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर ती मूर्ती योग्य पद्धतीने कशी ठेवावी, सेवा कशी करावी, मंत्र व स्तोत्र कोणते म्हणावे याबद्दल पाहणार आहोत. त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर अजूनपर्यंत आपण गुरुमाऊली या आध्यात्मिक माहितीपूर्ण चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून हा चॅनेल सबस्क्राईब करा व बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवल्यास, अन्नपूर्णा देवीची उपासना केल्यास आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते, आपल्याला चांगले आरोग्य लाभते व आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही, धनधान्यांची भरभराटच होते. बहुतांश लोकांकडे देवघरामध्ये श्री अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते, पण काही लोकांना ती मूर्ती योग्य पद्धतीने कशी ठेवावी याबद्दल माहिती नसते. म्हणूनच आता आपण देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती कशी ठेवावी याबद्दल माहिती पाहूया. देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती फक्त अंथरलेल्या वस्त्रावर कधीही ठेवू नये. मूर्ती ठेवण्यासाठी सर्वप्रथम तांब्याची किंवा पितळेची ताटली किंवा वाटी घ्यावी आणि त्या वाटीमध्ये गहू किंवा तांदूळ घालावेत व त्यानंतर त्या गहू किंवा तांदळावर हळद कुंकू वाहावेत आणि त्यावर अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवावी. श्री अन्नपूर्णा देवी ही अन्नधान्याची देवता आहे, म्हणूनच अन्नपूर्णा देवीची मूर्ती धान्यावर ठेवल्यास विशेष महत्त्व आहे. अशा पद्धतीने देवघरात ठेवलेल्या श्री अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची दररोज यथासांग पूजा अर्चना केली पाहिजे. शक्य झाल्यास दररोज किंवा दर आठवड्याला श्री अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीखाली असलेले गहू किंवा तांदूळ बदलले पाहिजे. बदललेले तांदूळ किंवा गहू यातील काही भाग आपल्या घरातील धनधान्यांमध्ये घातला पाहिजे व काही भाग हा पक्ष्यांना खाण्यासाठी दिला पाहिजे. तसेच अन्नपूर्णा देवीची उपासना करताना अन्नपूर्णा देवीचे दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रातील नित्यसेवा ग्रंथातील काही मंत्र व स्तोत्रही म्हटले पाहिजेत. अशा प्रकारे अन्नपूर्णा देवीची उपासना केल्यास श्री अन्नपूर्णा देवीची आपल्या घरावर अखंड कृपादृष्टी राहते, धान्याची भरभराट होते व आपले कुटुंब सुखी व समाधानी होते. अन्नधान्याची कमतरता भासत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.